नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं खमंग मराठीमध्ये. आज मी एक असा पदार्थ शेअर करणार आहे जो सगळ्यांच्या घरी नेहमीच केला जातो. सकाळी नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेस खाण्यासाठी किंवा अचानक कोणी पाहुणे आले तर हा पदार्थ हमखास केला जातो. त्या पदार्थाचं नाव आहे पोहे. चला तर मग पोहे कसे करायचे ते आपण बघूया. पोहे करण्यासाठी मी हे जाड पोहे घेतले आहे. यासाठी चिवड्यासाठी लागणारे पातळ पोहे नाही घ्यायचे, असे हे जाड पोहे मिळतात. त्यासाठी मी ह्या वाटीने दोन वाटी पोहे घेतलेले आहे. हे सगळ्यात आधी आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. पोहे भिजवून घ्यायचे म्हणजे हे एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि ही प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे. यामध्ये खूप पाणी राहिलं तर मग पोहे गिचका होतात. हे असे दोन तीन पाण्याने मी धुवून घेतले आहे. यातलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये थोडं जास्ती पाणी जर राहिलं तर ते पोहे गिचका होऊ शकतात, त्यामुळे सगळं पाणी आपल्याला याच्यातून काढून घ्यायचं आहे. तसंच हे पोहे आपल्याला खूप वेळ भिजत ठेवायचे नाही आहे. आपण बाकीची पोह्यांची तयारी करून घेऊ, तोपर्यंत हे एक दहा मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहेत. पोहे करण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा चिरून घेतला आहे बारीक. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या, तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आणि त्याला मधून कट करून मग त्या चिरून घेतल्या आहेत, म्हणजे त्याचा स्वाद, मिरचीचा स्वाद पोह्यामध्ये खूप छान उतरतो. अर्ध लिंबू घ्यायचा आहे, अर्धी छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहे. त्यानंतर मीठ, थोडी हळद, चवीला थोडीशी साखर, कोथिंबीर भरपूर आणि मोहरी आणि फोडणीसाठी तेल. चला तर मग आपण पोहे करायला सुरुवात करूया. मग पोहे फोडणी घालण्यापूर्वी यामध्ये आपल्याला या पोह्यांच्या अंदाजाने चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी चवीला अर्धा चमचा साखर घालून घ्यायची आहे. लिंबू पण मी इथेच पिळून घेणार आहे. हे सगळं आधीच यामध्ये घातलं की मग छान मिक्स होतं. आता आपल्याला गॅस सुरू करून कढईमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे. साधारण एक दीड चमचा मोठा चमचा तेल मी यामध्ये घातला आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता यामध्ये आपल्याला मोहरी घालून घेऊ. एक दीड चमचा मोहरी मी यामध्ये घालणार आहे. मोहरी छान भरपूर घालायची आणि चांगली ती तडतडू द्यायची. पूर्ण मोहरी फुटली पाहिजे, नाहीतर ती कच्ची लागते. तुम्हाला जर जिरं आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा यामध्ये जिरं घालू शकता. मोहरी तडतडल्यानंतर मोहरी तडतडल्यावर आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे लालसर झाले आहेत तर यामध्ये आता आपण कांदा घालून घेऊ.
कांदा थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा अर्धवट परतला गेला आहे, त्यामध्ये आता आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहे. यामध्येच हे आठ दहा पानं कढीपत्त्याचे घालायचे. कढीपत्ता आणि हिरव्या मिरचीचा मस्त सुगंध सुटला आहे. कांदा आपला परतला गेला आहे, जास्ती लाल होऊ द्यायचा नाही आपल्याला तो. आता यामध्ये आपल्याला छोटा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आता हे भिजवलेले पोहे आपल्याला घालायचे आहेत. पोहे भिजवण्यापूर्वी हे पोहे चांगले चाळणी चाळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये काही बारीक चुरा वगैरे असेल तर तो निघून जातो. या पोह्यांमध्ये साखर, मीठ आपण आधीच घातलेलं आहे, लिंबू पण आधीच पिळलं आहे, त्यामुळे आता आपल्याला यामध्ये काहीच घालायचं नाही आहे. फक्त आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त पोह्यांचा खमंग सुगंध सुटला आहे. आता मंद गॅसवर आपल्याला झाकण ठेवून याला एक दोन तीन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. एक पाच मिनिटात आपले पोहे तयार होतात. आपण ह्याला वाफ आली आहे का बघून घेऊ. आपले मस्त पोहे तयार आहेत. यावर आपण आतमधनं थोडी कोथिंबीर घालून घेऊ आणि वर वरून परत आपल्याला घालायचीच आहे. पोहे जर फोडणी घालायच्या आधी आपल्याला जर कोरडे वाटले तर फोडणी घालताना जेव्हा आपण पोहे घालतो त्याआधी आपल्याला अगदी अर्धी वाटी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे मग पोहे खूप कोरडे होणार नाही. खूप कोरडे पोहे खूप छान लागत नाही आणि खूप गिचका पण नाही चांगले लागत, त्यामुळे भिजवताना ती काळजी घ्यायची की पोह्यामध्ये खूप जास्ती पाणी राहणार नाही, गिचका होणार नाही त्यामुळे. आणि खूप कोरडे झाले तर मग फोडणी घालताना थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मग पोहे छान होतात. मस्त आपले पोहे तयार आहे. आपण आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. गॅस बंद करू. मस्त आपण पोहे प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, किसलेलं खोबरंही यावर घालतात आणि यावर छान थोडीशी बारीक शेव आणि ताजं कैरीचं लोणचं जर तुमच्याकडे केलेलं असेल तर ते याच्यासोबत फारच सुंदर लागतं. मस्त.
कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.